Good morning guys, welcome to the back my channel. खूप दिवस झाले माझा ब्लॉग आलेला नाही, कारण की मी थोडा बिझी होतो, थोडं पर्सनल काम होतं आणि तब्येत पण थोडी बरी नव्हती, त्यामुळे मी ब्लॉग करू शकलो नाही. त्याबद्दल सॉरी सर्वांना. तुम्ही कसे आहात? मी मस्त मजेत. तर इथून पुढे आपला व्हिडिओ आता कंटिन्यू येत राहील, कारण की एक गुड न्यूज आहे आणि एक बॅड न्यूज आहे. गुड न्यूज अशी आहे, आपल्या फॅमिलीमध्ये एक नवीन बाईक येणार आहे yamahaमधून. ती कोणती आहे बाईक तुम्ही गेस करा बरोबर. बघूया कोणाचं अंदाज किती खरा निघतो. आणि बॅड न्यूज अशी आहे की आपण आपली लाल परी आपण विकणार आहोत, कारण की ती गेल्याशिवाय दुसरी येणार नाही असा विषय आहे. तर खूप वाईट वाटते ती जाताना, पण कसं आहे, ती गेल्याशिवाय दुसरी येणार नाही असा विषय आहे. त्यामुळे ती विकून दुसरी घ्यायची आहे असं काही ठरलेलं आहे, प्लॅन झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतो, शेवट बघून घ्या तिला. ही आपली लालपरी, हिला तुम्ही बघून घ्या शेवट, कारण की ह्यानंतर ना आपल्या चॅनलवरती ही बघायला भेटणार नाही. खूप वाईट वाटते देताना, पण कसं आहे, आपलं पुढलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मागची स्वप्न विसरावी लागतात असा विषय आहे. तर अशी काही दिसते, कारण की हिला मी धुतलं होतं पण आणि पावसामुळे आणि घाण झाल्या, त्याला काय करता येत नाही, कारण की पाऊस पण खूप महत्त्वाचा आहे. तरी शेवट बघून घ्या. तर व्हिडिओ मी इतकाच बनवला आहे, ह्याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू येत राहील, कारण की सगळं काही पुढचं प्लॅनिंग चालू आहे माझं. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन परत भेटू, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.